पहिला प्रोग्राम सुरू होईल आणि आपण आयाच राहू.
आई आई गो, पडलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कंची ना कंची येतच मधी. ये मेल्या प्लास्टिकनी जगणं नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो निळा समिंदर. आणि आता?
आता काय ग?
आता निस्ता समधी करा प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
ही मेली का नेहमीच असा आहे. ए, हिला सोडा आणि बघा आपण कया आयलो इथे.
बाई, काय मस्त सजविलाय हॉल.
आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आयल्या.
ग बाय, म्हणजे मंगळागौर खेळाला.
आपण काय याला बोलत बसले आहो? चल खेळायला जाऊ. चल चल, लवकर चल.
गेल्या गेल्या त्या नदीकाठी गेल्या.
घरी गेल्या, घरी गेल्या.
जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माळी कळशावारी, हिरे यामध्ये ज्योती. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी.
पाडले ना दोघांना.
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा. कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा, नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परस तो देखना. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परस तो देखना. बहिणी संग आला ग आनंद मनात मावला. बहिणी संग आला ग आनंद. पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हिल हिल परी हिला, तुझे कपाली लाटीला. अगं हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबय तुला.
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तूच या प्लास्टिकचा कचरा नाल्यात टाकतोस?
तुला का करायचंय?
ए, तुमच्या अशा वागण्यामुळे सगळं निसर्ग आणि समुद्र नुसता प्लास्टिकशी भरलंय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येतंय अडकून.
सॉरी ताई, म्हणजे चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
हे पडशील ना हळू. श्रीषा कराळे टाक, श्रीषा कराळे टाक, श्रीषा कराळे उर्फ नमिता जगदाळ असं टाक, जगदाळे असं टाक. नाव टाक ना. येतो 500 रुपये. श्रीषा कराळे उर्फ नमिता जगदाळे. श्रीषा कराळे टाक.
अरे देवा तू धावरा पावरा मल्हारी, अरे देवा तू धावरा पावरा मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची
जोरदार टाळ्या होऊ दे जरा, जोरदार टाळ्या. टाळ्या वाजवायला माणसं कमी पडतात वाटतं. त्यांना पण पारितोषिक देणार मी 50-50 रुपये. टाळ्या वाजवणार त्यांना.
अरे पावलाय देव माझा मल्हारी.
आले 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 आले.
जोरदार टाळ्या, जोरदार.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार ग.
पुढे जा, पुढे जा.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
टाळ्या वाजवा द्या, वरती हात करून टाळ्या वाजवा, वरती हात करून सगळ्यांनी प्रेक्षकांनी वरती हात करून टाळ्या वाजवा.
मोटारीचे नांगण माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ग, म्हणतान फिरायला मोटार कार ग.
हॅलो, वरती हात करून टाळ्या वाजवू दे जरा प्रेक्षकांना, जरा टाळ्या वाजवा प्रेक्षकांना, वरती हात करून टाळ्या वाजवा. झालं संपलं.
आपल्या सगळ्यांचा एकच लक्ष, कर्तव्य अजून ध्येय असला पाहिजे, तर आपणच आपल्या पर्यावरणाचा आणि दर्या राजाचा, जो आपल्या सगळ्यांचा पोशिंदा म्हणून ओळखला जात आहे, जो आपल्याला वर्षानुवर्षे मावऱ्यांच्या रूपात खजिना कायमस्वरूपी देत आलाय. पर्यावरणाची, दर्या राजाची स्वच्छता, वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान आहे.